फक्त दोन हजार रुपये.
फक्त दोन हजार.
स्क्रीनशॉट घेऊन पण येऊ शकता तुम्ही. दोन हजार रुपयाला तुम्हाला साडी येणार आहे ही. मार्केटमध्ये पाच हजार दहा हजार रुपये अशी रेंज असते या ठिकाणी, पण तुम्हाला या ठिकाणी होलसेल प्राइसमध्ये मिळणारे सिंगल पीस पण फक्त दोन हजार रुपयाला साडी आहे.
फक्त दोन हजार.
स्क्रीनशॉट घ्या, या मी दिलेले रेट आहेत ते त्याच रेटमध्ये तुम्हाला साड्या या ठिकाणी मिळणार आहेत. कुठलीही तुमची फसवणूक या ठिकाणी होणार नाहीये. मार्केटमध्ये आठ हजार दहा हजार रुपयापर्यंत विकली जाते. फक्त चार हजार आठशेमध्ये या आणि घेऊन जा. आहे तुम्ही साडी बघू शकता पूर्ण ऑल ओव्हर कशी आहे. स्क्रीनशॉट घेऊन येऊ शकता. चार हजार आठशे रुपये फक्त.
जर मित्रांनो तुम्ही कल्याण, डोंबिवली, बदलापूर, त्याचबरोबर पनवेल, कोपरखैरणे, महाराष्ट्रातल्या कोणत्याही कोपऱ्यातनं जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी ठरणार आहे खरंच खूप महत्त्वाचा, कारण की लगन सराईमध्ये होलसेल गोडाऊनमधून साड्या आपण खरेदी करणार आहोत आणि बरेच असे व्हरायटी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया.
नमस्कार, आज तुमच्यासाठी गोल्डन कलेक्शन घेऊन आले वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनमधला गोल्डन कलेक्शन आणि पार्टीवेअर साडीज, तुम्हाला फॅन्सी साडीज, ट्रेंडिंग साड्या, सर्व साड्या आज मी तुमच्यासमोर दाखवणार आहे. माझ्या हातामध्ये तुम्ही गोल्डन साडी बघू शकता, साऊथ इंडियन पॅटर्न दिलेला आहे. लग्नामध्ये भरपूर लोक या साड्या वेअर करतात, सुंदर दिसण्यासाठी भरपूर सुंदर आणि युनिक फॅब्रिकमध्ये तुम्ही इथं ब्रॉकेटमध्ये पूर्ण ब्लाऊज बघू शकता. त्याचबरोबर आणखी तुम्हाला गोल्डनमध्ये आर्टिकल दाखवणार आहे मी. हे बघा किती सुंदर आर्टिकल दिलेलं आहे गोल्डनमध्ये, किती सुंदर फॅब्रिक दिलेलं आहे याचा गोल्डनमध्ये तुम्ही बघू शकता. गोल्डनमध्ये अजून एक नवीन शेड आलेला आहे, नवीन शेड सुद्धा तुम्हाला मी आज दाखवतोय. हे बघा किती सुंदर कलेक्शन दिलेलं आहे गोल्डनमध्ये. हे दोन्ही गोल्डनचेच आहेत, पण तुम्ही याचा शेड बघू शकता, याला ग्रीन शेड दिलेला आहे आणि याला राखाडी कलरचा शेप दिलेला आहे. गोल्डनमध्ये आणखीन एक आर्टिकल बघू शकता तुम्ही, साऊथ इंडियन आर्टिकल आहे माझ्या समोर. बघा किती सुंदर आर्टिकल दिलेलं आहे गोल्डनमध्ये.
सर याची प्राइसिंग काय असेल रेंज?
मार्केटमध्ये पाच हजार दहा हजार रुपये अशी रेंज असते या ठिकाणी, पण तुम्हाला या ठिकाणी होलसेल प्राइसमध्ये मिळणारे सिंगल पीस पण माझ्या हिशोबाने बावीसशे तेवीसशे रुपयापर्यंत या साडीची प्राइस असेल. वेगळे वेगळे सा साड्यांची प्राइस आहे, सर्व साड्यांची वेगळी वेगळी प्राइस आहे. तुम्ही गोल्डनचा आणखीन एक कलेक्शन बघू शकता माझ्या हातामध्ये. सर्व साड्या तर ओपन करून दाखवता येणार नाही, पण तरी देखील मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. वाव,
चांगल्या प्रकारचं काम केलेलं, सुपर.
अप्रतिम साडी आहे. मार्केटमध्ये आठ हजार दहा हजार रुपयापर्यंत विकली जाते. फक्त चार हजार आठशेमध्ये या आणि घेऊन जा. स्क्रीनशॉट घेऊन येऊ शकता. चार हजार आठशे रुपये फक्त. त्याचबरोबर आणखीन तुम्हाला मी या ठिकाणी व्हेरायटी दाखवणार आहे. आज नवरीच्या नवीन शालूमध्ये आर्टिकल आलेले आहेत. तुम्ही आर्टिकल बघू शकता, जवळून दाखवा किती सुंदर आर्टिकल दिलेलं बघा, बघू शकता तुम्ही किती सुंदर आर्टिकल दिलेलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला कलर देखील भरपूर युनिक आणि ट्रेंडिंग कलर तुम्हाला भेटणार आहेत. फटाफट स्क्रीनशॉट घ्या, लग्न लग्नाचं काम आहे, घाई गडबड करू नका चॉईस करण्यामध्ये. आणि आणखीन एक आर्टिकल बघू शकता, तुम्हाला विथ ज्वेलरी दिलेली आहे. तुम तुमच्या समोर मी काढतोय बघा, साईडला गोंडे देखील तुम्हाला दिलेले आहे. फॅब्रिक एकदम सॉफ्ट फॅब्रिकमध्ये तुम्हाला या ठिकाणी येणार आहे. तुम्ही साडी बघू शकता पूर्ण ऑल ओव्हर कशी आहे. कॉपरमध्ये तुम्हाला या ठिकाणी ज्वेलरी देखील दिलेली आहे. कॉपरमध्ये तुम्ही ज्वेलरी बघू शकता, कानातले दिलेले, बिंदिया दिलेली आहे. ज्वेलरी ओरिजिनल कॉपरमध्ये तुम्हाला ज्वेलरी राहणार आहे. त्याचबरोबर आणखीन साड्यांचा स्टॉक तुमच्या समोर घेऊन येतोय, तुम्ही कलेक्शन बघू शकता.
स्पेशली लगन सराईमध्ये तर खरंच जबरदस्त असं कलेक्शन या ठिकाणी आलंय.
स्पेशली लगन सराईमध्ये लोक भरपूर लांब लांब जाऊन शोधत असतात. हे शालूचे आर्टिकल तुम्हाला लवकर कुठेच मिळणार नाहीत, जे वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनमध्ये तुम्हाला मिळतं. बघा तुम्ही कलर बघू शकता, किती सुंदर आणि युनिक कलर दिलेले आहेत, बघू शकता तुम्ही. पूर्ण साड्या बघा किती सुंदर साड्या दिलेल्या आहेत. फटाफट स्क्रीनशॉट घ्या फटाफट आणि लवकरात लवकर वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनमध्ये येऊन तुमची शॉपिंग चालू करा तुम्ही. बघा किती सुंदर कलेक्शन आहे. आणखीन तुमच्या समोर मी कलेक्शन दाखवणार आहे. पार्टीवेअर कलेक्शन मध्ये देखील तुम्हाला भरपूर आर्टिकल येणार आहेत. तुम्ही माझ्या हातामध्ये पार्टीवेअर कलेक्शन बघू शकता. पूर्ण प्लेन मध्ये साडी आहे, साईडला सिरोस्की बॉर्डर दिलेली आहे. अ, किती सुंदर बॉर्डर दिलेली आहे पूर्ण प्लेन मध्ये. त्याचबरोबर
छान साडी,
आज तुमच्या समोर आर्टिकल दाखवणार आहे मी, सुंदर सुंदर आर्टिकल. बघा किती सुंदर साडी आहे, बघा तुम्ही किती सुंदर साडी आहे. भरपूर आर्टिकल आज कव्हर करणार आहे. आज फक्त तुम्ही आर्टिकल बघत राहा, म्हणजे तुमचं मन रमेल. आज फक्त तुम्ही आर्टिकल बघत राहा. हे बघा
फॅन्सी आर्टिकल सर, खूप सुंदर असं या ठिकाणी कलेक्शन केलेलं आहे.
वहिनीसाहेब होलसेल साड्यांचं हे भिवंडीतील नाही तर पूर्ण मुंबईतील सर्वात मोठं गोडाऊन आहे. तुम्ही डायरेक्ट गोडाऊनमध्ये माल घेऊ शकता. बघा किती सुंदर आर्टिकल. भरपूर लोक या संधीचा फायदा उचलतायत. जर तुमच्यापर्यंत आमचा व्हिडिओ पोहोचला असेल तर तुम्ही या संधीचा फायदा उचलू शकता. सिंगल पीस पण तुम्हाला होलसेल रेटमध्ये मिळणारे, डायरेक्ट टू कस्टमर देखील या ठिकाणी आहे.
सर स्टार्टिंग रेट काय असेल या साडीचा?
मार्केटमध्ये मिळणारी पाच ते सहा हजाराची साडी तुम्हाला ही चार हजारामध्ये मिळून जाईल. आणखी तुम्ही आर्टिकल बघू शकता, किती सुंदर आर्टिकल दिलेला आहे, फक्त चार हजार आठशे रुपये. याच्यामधला वाईन कलर तुम्हाला आता दाखवतोय मी. बघा किती सुंदर दिलेलं आहे, जवळून दाखवा.
जबरदस्त
बघा किती सुंदर दिलेलं आहे.
या प्रकारची अशी साडी होणार आहे मित्रांनो.
सुंदर सुंदर आर्टिकल दिले तुम्हाला एकदम, म्हणजे, अ, एखाद्या स्त्रीचं मन मोह मोहित करणारे आर्टिकल आहेत. बघा
सुपर.
याच्यामध्ये कलर देखील तुम्हाला भरपूर कलर दिलेले आहेत.
हे बघा, भरपूर कलर आहेत.
मित्रांनो, बघू शकता लेटेस्ट कलेक्शन आलेलं आहे जे वहिनी साहेबमध्ये स्पेशल जे शालू आहेत, फॅन्सी साड्या आहेत त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि सगळं काही जे या ठिकाणी होलसेल भावामध्ये मिळणार आहे, जे मार्केटमध्ये ज्या साड्या महागड्या भावात मिळतात त्याच साड्या तुम्हाला इथे होलसेल रेटमध्ये पाहायला मिळणार आहेत.
तुम्ही साडी बघू शकता, वेअर केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला दिसणार आहे. किती सुंदर साडी दिलेली आहे. त्याचबरोबर तुम्हाला याच्यामध्ये ज्वेलरी सुद्धा येणार आहे. तुम्ही याच्यामधलं वर्क बघू शकता, मी जवळून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे.
खूप प्रीमियम क्वालिटीची साडी वाटते सर खरं.
खूप सुंदर साडी आहे ही, बघा तुम्ही, बघा किती सुंदर साडी आहे. पूर्ण नेचर प्रिंट दिलेली आहे, डिजिटल प्रिंट, मुनिया बॉर्डर दिलेली आहे याला. आणि त्याच्यामध्ये ना तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी गोंडे देखील मिळणार आहेत. तुम्ही गोंडे पण पदराला लावू शकता आणि तुम्हाला ज्वेलरी देखील या ठिकाणी आहे, बघू शकता तुम्ही ज्वेलरी. असे भरपूर आयटम आहेत, वेगळे वेगळे आयटम आहेत तुम्हाला. बघा किती सुंदर साडी बघा, पूर्ण महाराष्ट्रीयन लुक देणारी साडी आहे, एकदम सुंदर साडी आहे.
नक्कीच सर, खूप छान साडी,
तुम्ही साडीचं कलेक्शन बघा, किती सुंदर साडी, साऊथ इंडियन लुक देणारी साडी आहे, साऊथ इंडियन लुक देणारी साडी आहे. तुम्हाला याला वेगळी ज्वेलरी घ्यायची गरज नाही, तुम्हाला ज्वेलरी याच्या सोबतच तुम्हाला येणार आहे या ठिकाणी.
म्हणजे पूर्ण असा साज या ठिकाणी साडी सोबत आहे.
साडी बघा किती सुंदर आहे, फक्त दोन हजार रुपये.
फक्त दोन हजार.
स्क्रीनशॉट घेऊन पण येऊ शकता तुम्ही, दोन हजार रुपयाला तुम्हाला साडी येणार आहे ही.
जी साडी मार्केटमध्ये पाच सहा हजाराला मिळते ती साडी या ठिकाणी मिळणार मिळणार आहे मित्रांनो दोन हजार, फक्त दोन हजार.
बघा, फक्त दोन हजार रुपयाला साडी आहे. स्क्रीनशॉट घ्या, या मी दिलेले रेट आहेत ते त्याच रेटमध्ये तुम्हाला साड्या या ठिकाणी मिळणार आहेत. कुठलीही तुमची फसवणूक या ठिकाणी होणार नाहीये. बघा, अशा प्रकारचा ट्रेंडिंग आर्टिकल वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनमध्ये असतो. जर तुमच्या घरी लग्न असेल किंवा तुमच्या घरी लग्नाचा बस्ता करायचा असेल तर तुम्हाला पंच्याहत्तर रुपयापासून वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनमध्ये साडीची सुरुवात होते. साड्या घ्या डायरेक्ट गोडाऊनमधून. आमचं गोडाऊन भिवंडीला आहे, आमचा पत्ता आहे वहिनीसाहेब होलसेल साड्यांचं गोडाऊन, अपोजिट पारसिक बँक, नारपोली पेट्रोल पंपाच्या बाजूला. स्क्रीनवर नंबर चालू आहे. भिवंडी स्टेशनपासून मोजक्या पाच मिनिटाच्या अंतरावरती आमचं गोडाऊन आहे. स्क्रीनवर नंबर चालू आहे. जर तुम्हाला काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर स्क्रीनवर नंबर चालू आहे, आम्हाला कॉल करा आणि आमचं लाईव्ह लोकेशन आणि Address मागून तुम्ही तुमचा बस्ता बांधून तीस ते चाळीस टक्के रक्कम तुमची वाचू शकता. Thank you.
Thank you sir, thank you so much.